नोकरीचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या ए- एकाला खंडणी विरोधी पथकाने अटक केली आहे. समाधान केवलराम जगताप, वय वर्ष सदोतीस, राहणार मुक्काम पोस्ट चौगाव, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक असं अटक करण्यात आलो आरोपीचं नाव आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयातील गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी खंडणी विरोधी पथ- पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. खंडणी विरोधी पथकातील अंमलदार व अधिकारी हे गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस नाईक भूषण सोनवणे व चारुदत्त निकम यांना पाहिजे असलेला आरोपी समाधान जगताप हा नाशिक येथे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्याच अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने शहरात वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावले होते. दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी समाधान केवलराम जगताप हा वाघ्या मुरळी हॉटेल नांदुरा नाका येथे मिळून आलेले ताब्यात ताब्यात घेतले. त्याची अधिक विचारपूस केली असता तो वकील असल्याचे भासून फसवणूक करत असल्याचे निष्पन्न झाले. तसेच अभिलेखावर पडताळणी केली असता शिवूर पोलीस ठाणे संभाजीनगर, जिल्हा पेठ पोलीस ठाणे जळगाव येथे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीला पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप पिटके यांच्या व सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंदर सिंह राजपूत, दिलीप सगळे, दिलीप बई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, भगवान जाधव, सविता कदम अशांनीही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.